साधारणपणे गेल्या ऑक्टोबर महिन्याची गोष्ट आहे. सविता नावाची निलंबित महिला होमगार्ड एका एसीपी पोलीस अधिकाऱ्याला भेटण्यासाठी त्याच्या पोलीस स्थानकात जाते. त्यांच्यात जवळपास तासभर गप्पा झाल्यानंतर सविता जाण्यासाठी निघायला लागते, पण त्यापूर्वी ती त्या पोलीस अधिकाऱ्याला म्हणते की साहेब एक सेल्फी काढू. त्यानंतर दोघं सेल्फी काढतात. पुढं सविता संबंधित अधिकाऱ्यासोबत व्हॉट्सॲप आणि इतर माध्यमातून संपर्कात राहते आणि दोघांमध्ये अनैतिक संबंधांना सुरुवात होते. दरम्यानच्या काळात महिला संबंधित अधिकाऱ्याला म्हणते की जर तू मला 40 लाख रुपये दिले नाही तर मी तुझी बदनामी करेल. पोलीस अधिकारी घाबरतो आणि आपल्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याला या संदर्भात माहिती देतो. तेव्हा समोर येतं की हा हनी ट्रॅपचा प्रकार आहे. आता कट्टू 2025चा जुलै महिना. बातमी येते की विविध क्षेत्रातील अधिकारी आणि आजी माजी मंत्र्यांना मिळून 72 लोक हनी ट्रॅपमध्ये अडकलेत. पण हा सगळा प्रकार समोर कसा आला, यावर काल विधिमंडळात काय चर्चा झाली, चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर हा प्रकार समोर कसा आला हे जाणून घेऊयात. काही दिवसांपूर्वी एक वरिष्ठ मंत्री महोदय हे नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावर गेले होते. दौरा आटोपल्यानंतर ते आपल्या नियोजित ठिकाणी गेले. तिथं त्यांच्यासोबत त्यांचे मोजके कार्यकर्ते आणि काही निवडक पत्रकार मंडळी होते, ज्यांच्याशी त्या मंत्र्यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. पुढे त्यांच्यात अनौपचारिक गप्पा गोष्टी सुरू असतानाच मंत्र्यांनी गोष्ट फोडली की राज्यातील काही आजी माजी मंत्री आणि अधिकारी मिळून 72 जण हे हनी ट्रॅपमध्ये अडकलेत. मग काय, पत्रकारांना आयतं कोळीत हातात मिळालं. त्यांनी बातमी चालवली आणि सगळीकडे बोंबाबोंब सुरू झाली. आता वर्तमानात पाहिलं तर सर्व स्तरावरून या honey trap प्रकरणावर चर्चा होतीये. त्यात बीडच्या करुणा मुंडे यांनी सुद्धा यावर भाष्य करत एक नवा बॉम्ब टाकलाय. त्या म्हणाल्या आहेत की मंत्री अगोदर हनी हनी म्हणत मन भरून हनीमून करतात, मग मन भरल्यानंतर तेच हनी त्यांना ट्रॅप वाटायला लागतं. कमाल आहे, कुठे चाललाय आपला महाराष्ट्र? आणि माझ्याकडून पुरावे सकट अशा मंत्र्यांचे आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचे किस्से आहेत, वेळ आल्यानंतर मी सगळं चॅनलवर देणार, असं करुणा मुंडे म्हणाल्या. हनी ट्रॅपच्या भूकंपाचा मूळ केंद्रबिंदू नाशिक होता. शहरातील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये हा सगळा प्रकार सुरू होता. तसंच मुंबईतील काही मोठमोठी हॉटेल्समध्ये सुद्धा हा प्रकार करण्यात आल्याचं समोर आलंय. इतकंच काय तर काही मंत्र्यांची घरं, गेस्ट हाऊस, सरकारी बंगले, अधिकाऱ्यांची सरकारी घरं या ठिकाणी सुद्धा हनी ट्रॅपचं जाळं बसवण्यात आलंय. तर अशी माहिती मिळतेय की अधिकारी आणि मंत्र्यांना फसवण्यासाठी आरोपींनी 8 कोटी रुपयांचे फक्त कॅमेरे वापरलेत. आरोप करण्यात आले की महाराष्ट्रातील काही मंत्री आणि अधिकाऱ्यांनी सरकारी टेंडर देण्याच्या तसंच मेडिकलला नंबर लावण्याच्या बदल्यात कोळ्या मुलींची मागणी केली आणि त्यांना आपल्या वासनेचा शिकार बनवलं. बरं का, हा प्रकार गेल्या वर्षभराचा नाहीये, तर अशी माहिती मिळतेय की 2017 ते 18 सालापासून या प्रकाराची सुरुवात झाली. जळगावपासून ते नाशिक, मग ठाणे, मुंबई, पुणे ते पार दुबईपर्यंत याचे धागेदोरे पसरलेत. यात आणखीन एक माहिती अशी आहे की साधारणपणे 2018 साली एका व्यक्तीवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या काही ठिकाणांवर पोलिसांनी छापा टाकला तेव्हा तिथं त्यांना शेकडोच्या संख्येने हाय क्वालिटी व्हिडिओज मिळाले. या व्हिडिओजमध्ये अल्पवयीन मुलींसोबत संबंध ठेवण्याचा आल्याचंच दाखवलं होतं. पुढे ही बातमी मुंबईच्या पोलीस वर्तुळात चर्चिली जाऊ लागली.
परिणाम झाला असा की एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याची जळगावात बदली करण्यात आली. हे सगळं प्रकरण दाबण्यासाठी होतं असं सांगण्यात देखील आलं. आता वर्तमानात पाहिलं तर हनी ट्रॅपची बातमी सगळीकडे चर्चिली जाते. विविध भागातील अधिकारी आणि आजी माजी मंत्री त्यात असल्यामुळे राज्यातील गोपनीय माहिती बाहेर जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता विशेष म्हणजे ही बातमी ऐन विधिमंडळ अधिवेशन सुरू असताना बाहेर आल्याने विरोधकांकडून सुद्धा यावर मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित केले जातात. राज्याच्या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, काँग्रेस नेते नाना पटोले आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी काल सभागृहात हा मुद्दा मांडलाय. काँग्रेस नेते नाना पटोलेंनी सभागृहात पेनड्राईव्ह दाखवत यामध्ये सर्व व्हिडिओज असल्याचा दावा केलाय. ते म्हणाले की honeytrap प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या प्रशासनाची विश्वासार्हता डागाळली असून राज्याची प्रतिमा मलिन होतीये. सरकार यावर साधे निवेदन द्यायलाही तयार नाहीये. हा विषय गंभीर असून सरकारने राज्याच्या सुरक्षेचे प्रश्न गांभीर्याने घ्यायला हवेत असं पटोले म्हणाले. जितेंद्र आव्हाडांनी तर थेटपणे आरोप करत असा एकही नेता नाहीये जो त्या हॉटेलमध्ये गेला नाहीये असा दावा केलाय. तर विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी म्हटलंय की पहलगाम हल्ल्यावेळी असे ट्रॅपिंग करणारे लोक केंद्र सरकारने पकडले होते. अशा हनी ट्रॅपमुळे राज्याची प्रशासकीय स्तरावरील गुप्त माहिती बाहेर गेली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.